जवळजवळ शेकडो वर्षापूर्वीची ही परंपरा असतात, पेशवेकालीन परंपरा.
परंपरा आहे, हा.
श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं हे प्रवेशद्वार. आपल्या श्रीवर्धन पोलीस स्टेशनचे जे पी आय आहेत पाटील साहेब यांचं सुद्धा स्वागत केलं जात आहे. विजयादशमी दसरा आणि आज आईचं स्वरूप जे आहे ते म्हणजे सरस्वती देवीचं आहे. चॅम्पियन्स कराटे क्लबचे हे सगळे सदस्य आपल्याला पाहायला मिळतात. पुरोहितांमार्फत इथे सुद्धा पूजाविधी जी संपन्न होते ती पाहायला मिळते आपल्याला. तो सोनं लुटलं जातंय बघा, सोनं कशा पद्धतीने लुटलं जाते. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज विजयादशमी, विजयादशमीचा उत्सव सर्वत्र साजरा होतोय, दसरा उत्सव सर्वत्र साजरा करतायत आणि आपण आता श्रीवर्धनच्या या प्रवेशद्वाराजवळ आहोत. कारण का शेकडो वर्षापूर्वीची ही परंपरा आज तागायत श्रीवर्धनकरांनी जी जपून ठेवलेली आहे ती म्हणजे सोनं लुटण्याचं. सोनं लुटलं जाईल बघा, आज आपल्याला ही परंपरा शेकडो वर्षापूर्वीची परंपरा पाहायला मिळणार आहे. आपल्या सीमेवरती असलेल्या मेटकर्णी मंदिराजवळ हे परंपरागत श्रीवर्धनकर जातील आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे सोनं कसं लुटलं जाईल ते पाहायला मिळणार आहे. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आई मेटकर्णीच्या देवीजवळ सोनं लुटण्यासाठी. शेकडो वर्षापूर्वीची ही परंपरा, श्रीवर्धनचं हे प्रवेशद्वार, श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं हे प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात बघा. मर्दानी खेळ सुद्धा पाहायला मिळतील आणि या ठिकाणी सरकारी प्रशासनाचे अधिकारी पाहायला मिळतील आपल्याला, पोलीस अधिकारी असतील या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्रांत आणि तहसीलदार साहेब सुद्धा पाहायला मिळतील. ही परंपरागत जी प्रथा आमच्या श्रीवर्धनकरांनी आज तागायत जपून ठेवलेली आहे सोनं लुटण्याची, ती पाहायला मिळणार आहे. आपल्याला पाहायला मिळतात बघा, अजित काका मापुसकर यांच्या घरून हे सर्वजण निघतात. शेकडो वर्षापूर्वीची ही परंपरा आहे, मापुसकर कुटुंबाने आज तागायत ही जपून ठेवलेली आहे. या ठिकाणाहून बघा आपल्या पोलीस स्टेशनचे पी आय असतील, प्रांत अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, तहसीलदार आहेत, हे सर्वजण त्या ठिकाणाहून निघतात आणि आपल्या वेशीवरच्या सीमेवरच्या आई मेटकर्णी देवीच्या मंदिराजवळ येतात आणि त्या ठिकाणी पूजा यथासांग पूजा होते आणि सोनं लुटलं जाईल हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर आपण आता जवळच आलेलो आहोत आई मेटकर्णी देवीच्या मंदिराजवळ आणि त्या ठिकाणचं दृश्य सुद्धा मी आपल्याला दाखवतो. चला तर आपण जवळच आलेलो आहोत, आई मेटकर्णी देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. फटाक्यांची आतषबाजी झालेली आहे आणि सर्वजण या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला.
माननीय तहसील साहेब
आई मेटकर्णी देवीच्या या मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. ही शेकडो वर्षापूर्वीची ही जी परंपरा आहे, जी आज तागायत आपल्याला श्रीवर्धनकरांची पाहायला मिळतेच. श्रीवर्धनचे प्रशासकीय अधिकारी असतील, पी आय साहेब आहेत, त्याच्यानंतर आपले तहसीलदार, प्रांत अधिकारी, हे सर्वजण प्रशासकीय अधिकारी आपल्या या सीमावर्ती भागात असलेल्या मेटकर्णी देवीच्या मंदिराजवळ येतात आणि त्यानंतर आपल्याला जे पाहायला मिळणार आहे ते म्हणजे सोनं लुटण्याचा हा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला जवळजवळ शेकडो वर्षापूर्वीच आहे आणि सोनं कशा पद्धतीने लुटलं जाईल ते सुद्धा पाहायला मिळेल. सर्वांचं स्वागत या ठिकाणी मेटकर्णी मंदिराचे सगळे सदस्य आहेत, यांनी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. ही जी शेकडो वर्षापूर्वीची परंपरा आहे ती आज तागायत श्रीवर्धनकरांनी जी जपून ठेवलेली आहे ती पाहायला मिळणार आहे आपल्या व्हिडिओ मार्फत. मी पुन्हा एकदा आवर्जून जातो ते म्हणजे अजित काकांकडे. अजित काका मापुसकर, मापुसकर कुटुंबाने ही जी परंपरा जी जपून ठेवलेली आहे ती पाहायला मिळते. जवळजवळ शेकडो वर्षापूर्वीची ही परंपरा आज तागायत पेशवेकालीन परंपरा आहे.
पेशवेकालीन परंपरा आहे. हा, ही परंपरा आपल्याकडे फार पूर्वजां पूर्वजांपासून ही चालत आलेली परंपरा. माझे वडील कैलासवासी विनायक शेठ मापुसकर यांनी ही चालू ठेवली होती आणि ह्यासाठी सर्व गावकऱ्यांची मदत नेहमी मिळत असते. तसेच सरकारी अधिकारी, पोलीस यांची देखील सहकार्य वेळोवेळी होत असतं. आणि हे काय एकाने होण्यातलं काम नाही आहे, परंतु ही विनायकबाईंनंतर मी ही परंपरा चालू ठेवलेली आहे. त्यावेळेला उत्तमभाई पुटाणकर आहेत, मोरे आहेत, तसेच इथले मेटकर्णी ग्रामवासी आहेत सगळे, त्या देखील यांचा मोलाचा वाटा असतो. तसे पत्रकार बंधू, तसेच आमचे जीवनभाई दंबा आहेत, यांनी देखील हे नवीन पिढीने ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि ही तशीच चालू ठेवावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तसेच आमचे हे आता कराटे चॅम्पियन कराटे क्लबचे रितेशभाई मुरकर मोरे यांनी देखील यांचं खूप सहकार्य असतं. नारळी पौर्णिमा, धुलिवंदन आणि हे आमचं विजयादशमी हे कार्यक्रम आम्ही सतत करत असतो आणि यात वेळोवेळी वाढ होत राहावी याकरता मी पुढील पिढीला आव्हान करतोय की तुम्ही देखील यात जास्तीत जास्त सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
धन्यवाद अजित काका. छान बघा ही परंपरा श्रीवर्धनकरांनी जी जपून ठेवलेली आहे. त्यांनी सांगितलंय की वडिलोपार्जित ही जी परंपरा आमच्या घरातून चालू आहे, म्हणजेच नारळी पौर्णिमा असो, हा सोना लुटण्याचा दसऱ्याचा कार्यक्रम असो, आपल्या श्रीवर्धनकरांनी जे जपून ठेवलेलं ही जी प्रथा आहे, हे जे सोनं, हे सुवर्ण जे आहे श्रीवर्धनकरांचं, ते आज तागायत आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि थोड्या वेळातच आपल्याला पाहायला मिळणार आहे तो म्हणजे या ठिकाणी जे सोनं लुटलं जाईल, हा जो जल्लोष होणार आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मेटकर्णी देवीचं मंदिर, अगदी पांडवकालीन मंदिर, मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की हा जो रस्ता आहे या रस्त्याच्या अगदी खाली गाभाऱ्यामध्ये आईचा हा गाभारा आहे. बघा, जवळजवळ बारा ते तेरा फूट खोल असं आईचं हे गाभारा आहे. मी पुन्हा एकदा जातोय, आई कोणत्या स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रकटलेली आहे ती आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण का जवळजवळ दहा दिवस या ठिकाणचे आतिश अनंत मोरे हे गुजरात येथे कामाला असतात, पण आईच्या सेवेसाठी दरवर्षी येतात आणि आईला वेगवेगळ्या रूपांमध्ये या ठिकाणी दर्शवत असतात. बघा, आज विजयादशमी दसरा आणि आज आईचं स्वरूप जे आहे ते म्हणजे सरस्वती देवीचं आहे, सरस्वती मातेचं आहे. छान अशी सजावट या ठिकाणी आतिश मोरे यांनी केलेली आहे. आईच्या सेवेसाठी ते दरवर्षी येतात. बघा, सुंदर असं हे लावण्यवती रूप आईचं जे आज आपल्याला विजयादशमीच्या दिवशी पाहायला मिळत आहे. छान अशी सजावट या ठिकाणी आपल्याला आईची पाहायला मिळते, पण या ठिकाणी आतिश आहेत. बघा, मी वारंवार ज्याचं नाव घेतलंय वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये ते आतिश आज आपल्याला पाहायला मिळतं. आतिशजी नमस्कार आणि दसऱ्याच्या विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला पण शुभेच्छा दिलेल्या. आतिश, तुम्ही कामानिमित्त बाहेर असता, पण आईच्या सेवेसाठी तुम्ही दरवर्षी येता. बघा, आईला वेगवेगळ्या रूपांमध्ये तुम्ही दाखवता. आ, दोन शब्द सर्वजण तुम्हाला ऐकणार आहेत, काय सांगाल?
अं, मी काय सांगणार, मला बोलवणारी तीच आहे. ती जे बोलल तिच्या इच्छेप्रमाणेच मी येतो. मी माझ्यानुसार येत नाही, तीच मला घेऊन येते. बस, अजून दुसरं काय.
आई घेऊन येते. बघा, आई या ठिकाणी त्याला घेऊन येते. खरंच माझी इच्छा नसते की मी येणारा कोण, मला आईच या ठिकाणी घेऊन येते. खरंच त्याची ही सेवा आज आपल्याला पाहायला मिळते. चला तर आता आपण वरच्या ठिकाणी जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला सगळ्या महिला भाविक पाहायला मिळतात. बघा, मेटकर्णी मंदिरातल्या या महिला भाविक. चला, कार्यक्रमाला सुरुवात होते. या ठिकाणी आपल्याला ज्या वहिनी पाहायला मिळतात त्या म्हणजे आतिशला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या या बघा मोरे वहिनी आहेत. अरे वा, सगळ्या जणी सहकार्य करतात. आतिश सांगतोय फक्त वहिनी सहकार्य नाही करत, पण या ठिकाणी केतकर वहिनी आहेत, शेडगे वहिनी आहेत आणि या सगळ्या महिला भाविक. बघा, मोरे वहिनी आहेत या सगळ्या. चला तर आपण आता कार्यक्रमाला सुरुवात होते. थोड्या वेळातच आपल्याला हा जो जल्लोष पाहायला मिळणार आहे तो म्हणजे सोनं लुटण्याचं. पंचक्रोशीतून हे सगळेजण आपल्याला आलेले पाहायला मिळतात.
धन्यवाद. जमलेल्या सर्व मानकरी मंडळी, अधिकारी वर्ग यांचे या विजयादशमी निमित्त खूप खूप स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. मेन मेटकर्णी ग्रामस्थांच्या वतीने प्रत्येकाला मान दिला जाईल. प्रथम नायब तहसीलदार माने साहेब,
कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी जो मानपान दिला जातो नारळ नारळ आणि विडा तो आपल्याला पाहायला मिळतोय.
संतोष करंबत त्यांना धन्यवाद माने साहेब, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. मेटकर्णी ग्रामस्थांच्या वतीने तुमचे खूप खूप आभार. त्यानंतर आमचे नवीनच आलेले पी आय पाटील साहेब यांचं देखील स्वागत आबा चव्हाण करतील.
पाहायला मिळतंय की सर्वांचं स्वागत केलं जातंय बघा श्रीफळ देऊन.
पाटील साहेब ही प्रथा अशीच चालू ठेवलेली आहे श्रीवर्धनवासींनी.
आपल्या श्रीवर्धन पोलीस स्टेशनचे जे पी आय आहेत पाटील साहेब यांचं सुद्धा स्वागत केलं जातंय. मेटकर्णी मंदिर ट्रस्टीतर्फे हे सगळं स्वागत समारंभ आता आपल्याला पाहायला मिळतोय. मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी केलं जातंय आणि आपण पाहतोय ते म्हणजे चॅम्पियन्स कराटे क्लब या ठिकाणी थोड्या वेळातच आपल्याला मर्दानी खेळ दाखवणार आहेत बघा.
स्वागत करत आहे. धन्यवाद मॅडम. प्रशांत रोमन,
लहानगे जे आहेत मर्दानी खेळ दाखवणार आहेत आपल्याला. आपण मागच्या वेळेस सुद्धा या ताईचं आपल्याला बघा लाठी जे चालवणं होतं ते पाहिलं होतं.
प्रशांत रोमनचं स्वागत श्री आबा चव्हाण श्रीफळ आणि पानाचा विडा
व्हिडिओला बनून राहा आपल्या. आणि चॅम्पियन्स कराटे क्लब मार्फत जे मर्दानी खेळ होतील ते पाहायला मिळतील. चॅम्पियन्स कराटे क्लबचे बघा जे अध्यक्ष आहेत आपल्याला पाहायला मिळतात रितेशजी मुरकर यांचं सुद्धा स्वागत झालेलं आहे.
लक्ष्मण देसाई करत आहेत. जीवनबाई दंबा, जीवनबाई दंबा YouTube channel,
चला आपलं सुद्धा स्वागत या ठिकाणी केलं जातंय.
Jivanbai Damba YouTube channel अख्ख्या गावाची माहिती अख्ख्या जगाला पुरवीत असतात. त्यांचं स्वागत अविनाश मोरे हे श्रीफळ आणि पानाचा विडा देऊन करत आहेत. धन्यवाद दंबा साहेब.
चला आपलं सुद्धा स्वागत झालेलं आहे छान असं श्रीफळ देऊन. पण आपल्याला दाखवतोय ती म्हणजे ही गर्दी, हळूहळू गर्दी वाढत जाणार आहे, ती पाहायला मिळणार आहे. महिला वर्ग सुद्धा आहेत, आपल्या स्वरा वहिनी सुद्धा आलेल्या आहेत बघा, आणि शर्विल सुद्धा आहे बघा. सोनं या ठिकाणी लुटलं जाईल आणि ही गर्दी, हा जल्लोष पाहायला मिळणार आहे आपल्याला. चला स्वागत समारंभ झालेला आहे आणि या ठिकाणी मर्दानी खेळायला सुद्धा सुरुवात होणार आहे. श्रीफळ वाढवलं जाईल या ठिकाणी. हर हर महादेव. या ठिकाणी श्रीफळ वाढवला गेला आहे आणि सुरुवात होणार आहे मर्दानी खेळाला. चॅम्पियन्स कराटे क्लबचे हे सगळे सदस्य आपल्याला छान असं हा मर्दानी खेळ दाखवणार आहेत बघा.
छान असे मर्दानी खेळ आपल्याला पाहायला मिळतात. पण आईचं हे मंदिर फार प्राचीन हे मंदिर आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळेल. ते म्हणजे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी यथासांग पूजा आईची करताना पाहायला मिळतात. बघा, आईची यथासांग पूजा विधी केली जाते. पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते म्हणजे मर्दानी खेळ जे पाहायला मिळतात बघा आपल्याला. बघा, ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक आहेत पांढरकामे काका, हे सुद्धा दानपट्टा चालवत आहेत. छान असा दानपट्टा पांढरकामे काकांनी सुद्धा चालवलेला आहे. आणि आपली आराध्या आराध्या सुद्धा बघा या ठिकाणी मर्दानी खेळ दाखवते आपल्याला. छान असा हा दानपट्टा चालवताना चॅम्पियन्स कराटे क्लबचे हे सगळे सदस्य आपल्याला पाहायला मिळतात.
चॅम्पियन्स कराटे क्लबचे जे सर्वे सर्व अध्यक्ष आहेत रितेशजी मुरकर, हे सुद्धा हे सुद्धा दांडपट्टा चालवताना आपल्याला पाहायला मिळतात बघा. छान असे मर्दानी खेळ आपल्याला पाहायला मिळाले आणि या ठिकाणी सुद्धा सोन्याची बघा यथासांग पूजा विधी होईल. आताच आपल्या देवीची यथासांग पूजा विधी झाली आणि या ठिकाणी पुरोहितांमार्फत इथे सुद्धा पूजाविधी जी संपन्न होते ती पाहायला मिळते आपल्याला. श्रीवर्धनचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि आपले अजित काका मापुसकर हे सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्व शासकीय अधिकारी असो, आमचे साजन दादा फुटाणकर काका सुद्धा या ठिकाणी आवर्जून मुंबई येथून खास करून या दसऱ्या निमित्ताने या विजयादशमीच्या या पूजेला आवर्जून उपस्थित असतात.
पुष्पं समर्पयामि. अक्षता अक्षता तंडुला शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वरा वाहित स्थापित वृक्षाय नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं प्रार्थनां पूर्वक अक्षतांच समर्पयामि. तांदूळ घेऊन हात जोडून आपटा वृक्षाची प्रार्थना. आवाहनं न जानामि न जानामि भवान्तरं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर मंत्रहीनं क्रिया प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
यथासांग पूजाविधी झाली आणि आता आरतीला सुरुवात झालेली आहे. आरती या ठिकाणी चालू आहे आणि थोड्या वेळात हा जो जल्लोष पाहायला मिळणार आहे सोनं लुटण्याचं ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा पुन्हा एकदा पाहायला मिळते. पाऊस वरून बरसतोय पण हा जो जल्लोष आहे श्रीवर्धनकरांमध्ये तो पाहायला मिळतोय आपल्याला. या ठिकाणी सोनं आपल्याला दिसतंय आणि ते सोनं कसं लुटलं जाईल ते पाहायला मिळेल बघा आपल्याला. तो सोनं लुटलं जातंय बघा, सोनं कशा पद्धतीने लुटलं जाते बघा. इकडे जातोय मी आपल्याला दाखवायला. हे सोनं या ठिकाणी बघा किती होतं आणि आता ते <clears throat> एका मिनिटात लुटलं गेलंय.
सोनं लुटण्याची ही जी परंपरा आहे ती आज तागायत श्रीवर्धनकरांनी जी जपून ठेवलेली आहे. इकडे बघा हा जल्लोष जो पाहायला मिळतोय आणि इकडे एकमेकांना सोनं देताना बघा ही परंपरा तहसीलदार साहेब सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पुट्टेवार काका आहेत, शुभेच्छा आपल्याला सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत, दसऱ्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि इकडे बघा हा जल्लोष जो पाहायला मिळतो आपल्याला, सोनं जे लुटलेलं आहे ते पाहायला मिळालेलं आहे. पुट्टेवार अण्णा सुद्धा आपल्याला सोनं देत आहेत. सगळे मान्यवर या ठिकाणी पाहायला मिळालेत. इकडे भेटाभेटी ही जी परंपरा श्रीवर्धनकरांची पाहायला मिळते आपल्याला. सुनील दादा आहेत, अशोक दादा आहेत, बाबू सुद्धा आहेत. बघा श्रीवर्धनकरांची ही जी परंपरा आहे, प्रशांतजी मोरे बघा, साजन दादा, शेखर दादा, हे सर्व श्रीवर्धनकर आपल्याला पाहायला मिळतात. बघा या ठिकाणी पाहायला मिळालं की सोनं जे होतं त्याची यथासांग पूजाविधी झाली आणि सोनं हे लुटलं गेलं जे पाहायला मिळालं आपल्याला. ही शेकडो वर्षापूर्वीची जी परंपरा आज तागायत आपल्या श्रीवर्धनकरांनी जपून ठेवलेली आहे. खास करून अजित काका मापुसकर यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी ही परंपरा जपून ठेवलेली आहे.
मला सोनं घ्या पहिली पहिला
आपल्याला सुद्धा शुभेच्छा देत आहेत. बघा छान अशा
आपणा सर्व ग्रामस्थांना, श्रीवर्धनवासीय, मेटकर्णीवासीयांना यांना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. हा कार्यक्रम असाच तुम्ही चालू ठेवा. जीवनभाई, तुम्ही देखील असंच आम्हाला सहकार्य असू दे. चॅम्पियन क्लबचे रितेशभाई, तुम्ही देखील आम्हाला असेच सहकार्य करत राहा. पुन्हा एकदा मेटकर्णीवासियांना हा कार्यक्रम आणि सरकार समस्त अधिकारी वर्गांना धन्यवाद देतो. मेटकर्णी दे देवीची ही आहे, मेटकर्णी देवी वा च्या सर्व पुजारी मानकरी यांना पण धन्यवाद देतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता त्यांनी खूप खूप मेहनत घेतली आणि अशीच त्यांना मेहनत करण्याकरता तू बळ दे. धन्यवाद.
धन्यवाद. बघा छान, बघा ही परंपरा त्यांनी सुद्धा सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा ही जी प्रथा आहे या ठिकाणची श्रीवर्धनकरांची सोनं देण्याची ती पाहायला मिळते आपल्याला. अतिशय प्राचीन मंदिर आई मेटकर्णी देवीचं पांडवकालीन मंदिर आणि देवीचं आज सरस्वती रूपामध्ये आपण जे स्वरूप पाहिलं ते पाहायला मिळालं आपल्याला. प्रशांत दादा सुद्धा आपल्याला सोनं देत आहेत. जुनं जुनं द्या आणि सोनं घ्या. बघा छान यांनी सुद्धा आपल्याला सोनं दिलेलं आहे. इकडे सगळेजण पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत, एकमेकांना सोनं देत आहेत. इकडे गणेशजी सुद्धा आहेत. गणेशजी सुद्धा मला म्हटलेत की सोनं आपण गणेशजींना पण देऊया.
हे घ्या, तुम्हाला पण चांदी.
जुनं द्या नवीन घ्या आणि गोडगोड बोला. खरंच श्रीवर्धनकरांची ही जी परंपरा आहे आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आपण आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा की आपल्याला ही जी प्रथा आहे ती कशी वाटते. बघा सगळेजण आपल्याला बोलतायत की आम्हाला सुद्धा घ्या व्हिडिओमध्ये, कारण श्रीवर्धनचे हे जे पारंपरिक सण आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पाहायला मिळतायतच.
अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा. कुणाचा आहे? मनीषचा. हा, मनीष निकम यांचे चिरंजीव आहेत. बघा, लहान थोरांमधना हा उत्साह आपल्याला पाहायला मिळालेला आहे. इथे सुद्धा मेटकर्णी मंदिर ट्रस्टीचे हे सगळे सदस्य एकमेकांना सोनं देताना, एकमेकांच्या गळ्यामध्ये गळा घालताना आपल्याला पाहायला मिळतायतच. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शेकडो वर्षापूर्वीची ही जी परंपरा आपल्याला आज पाहायला मिळाली सोनं लुटण्याची, सोनं लुटलं गेलं आणि हा उत्साह श्रीवर्धनकरांमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आमचे उत्तम काका पुटाणकर सुद्धा आहेत मुंबई येथून खास करून आज आपल्या दसऱ्या निमित्ताने आईच्या या सेवेसाठी हे येत असतात आणि दहाही दिवस या ठिकाणी आईला जी सजावट केली जाते ते आतिशजी मोरे बाहेर कामानिमित्त असतात, पण आज आवर्जून येतात. आणि या ठिकाणी आवर्जून एक नाव घेतो ते म्हणजे आमचे श्याम अण्णा. बघा नाना आहेत, श्याम नाना मोरे. बघा आईची यथासांग पूजाविधी हे दरवर्षी करतात. आणि अजून एक दाखवतो ते म्हणजे यांना लाडाने सगळेजण भुऱ्या म्हणून सांभाळतात. याचं नाव अनंत आहे, पण तुम्ही अनंत म्हणून कोणी ओळखत नाही, भुऱ्या म्हणून याला ओळखतात. खास हे सुद्धा आईची सेवा करतात. आपल्याला पाहायला मिळाली ती म्हणजे शेकडो वर्षापूर्वीची श्रीवर्धनकरांची ही जी परंपरा आहे ती आज तागायत या ठिकाणी बघा सीमेवरती असलेलं आई मेटकर्णी देवीचं मंदिर आणि आई ही नवसाला पावणारी आहे. श्रीवर्धनमधला कोणी सुद्धा बाहेर जात असेल तर आईच्या ठिकाणी नारळ फोडलं जातं आणि नंतर बाहेर जातात. खास करून लग्नानिमित्त सुद्धा लग्नाला जायचं असेल बाहेर कुठल्याही गावी तर आईच्या या चरणाजवळ नारळ श्रीफळ फोडलं जातं आणि त्यानंतरच श्रीवर्धनकर आपल्या सीमेच्या बाहेर पडतात. आपल्याला ही श्रीवर्धनकरांची प्रथा कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि असेच आमच्या श्रीवर्धनचे पारंपरिक सण तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई मेटकर्णी देवीचा उदो उदो. सोनं लुटलं जाते बघा, सोनं कशा पद्धतीने लुटलं जाते बघा.